कनाशी आश्रमशाळेतील विद्यार्थिनींना भोजनासाठी सडलेला भाजीपाला. मंत्री अशोक उईके यांच्या वाहनासमोर सडलेला भाजीपाला फेकून निषेध व्यक्त. कळवण तालुक्यातील कनाशी येथील शासकीय आश्रमशाळेत 2 दिवसांपूर्वी तब्बल 151 विद्यार्थिनी अचानक आजारी पडल्या होत्या. या घटनेची दखल घेत आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी तात्काळ कनाशी आश्रमशाळेस भेट दिली. या भेटीत पालक तसेच काही आदिवासी संघटनांनी सेंट्रल किचन व्यवस्था बंद करून आश्रमशाळेवर पूर्वीप्रमाणे भोजन व्यवस्था सुरू करण्याची मागणी केली. त्यानुसार ही मागणी मान्य करत आदिवासी विकास मंत्री अशोक उईके पूर्वीप्रमाणे आश्रमशाळेवर भोजन व्यवस्था सुरू करण्यास सांगितले. परंतु आदिवासी विकास मंत्री येण्यापूर्वीच आश्रमशाळेवर भाजीपाला आल्याने भरलेले एक वाहन पोहोचले. हा भाजीपाला उद्यापासून शाळेवर सुरू होणाऱ्या भोजनासाठी होता. याकडे काही पालकांचे लक्ष गेले असता भाजीपाल्याची पाहणी करण्यास सुरुवात केली. यात धक्कादायक वास्तव समोर आले. त्यात कांदा, कोबी, वांगी, शिमला मिरची, टोमॅटो, बटाटे, भोपळा यासह इतर भाज्या सडलेल्या अवस्थेत दिसून आल्या. पाहणी दरम्यान सर्व भाज्या सडलेल्या असून त्यात अळ्या पडलेल्या होत्या. पालकांनी संताप व्यक्त करत सांगितले की असा भाजीपाला जनावरे सुद्धा खाणार नाही आणि तोच आमच्या मुलींना शिजवून दिला जातो. पालकांनी तसेच आदिवासी संघटनांनी मंत्री अशोक उईके यांच्या गाडीसमोर सडलेला भाजीपाला टाकून निषेध नोंदवून मंत्र्यांना भाजीपाला पाहण्यास सांगितले. पण याकडे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी काळा डोळा करीत वेळ मारून नेला. बघा काय बोलले मंत्री.
भाजीपाला नंतर रे, पहिले पोरायला पाहू दे. भाजीपाला नंतर येतो.
ठीक आहे, ठीक आहे सर. Okay, okay.
का लावलं तुम्ही? आम्ही कशासाठी आलो?
मी नाही लावलं नाही सर, आम्ही समाजाचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून.
यावेळी सर्व पालकांनी भाजीपाला बघत ठेकेदार व त्यास पाठीशी घालणाऱ्या कनाशी आश्रमशाळा प्रशासनास जबाबदार धरत कारवाईची मागणी केली.
नाही, हे बटाटे बघा ना, त्यांना दिले तर खातील का ते?
तो दुसरा बटाटा कुठे सडेल सडेल तो घे ना.
तो तिकडे त्या त्यांनी घेतला ना.
हे बघा, आज
मागून घ्या, मागून.
हा बटाटा आहे, सडलेला आहे. हा भोपळा बघा. हा त्या मिरच्या दाखव रे.
वांगे.
हे बघा, हे वांगे, शिमला.
हा शिमला. हा बदला.
बघा, हा सगळा बदला माल आहे. कनाशी आश्रम शाळेवरती आत्ताच आदिवासी विकास विभागाने जो भोजन ठेका चालू केलेला आहे, हा ठेका तात्काळ बंद झाला पाहिजे. हे सेंट्रल किचन जे या ठिकाणी जे उपस्थित केलं आहे, काल आमच्या मुली कमीत कमी 50 ते 60 मुलींना काल विषबाधा आली. असं अन्न दिल्यानंतर विषबाधा होणार नाही का? आपण तरी खाऊ का? हा, तुम्ही सांगा, आपण तरी खाऊ का? आदिवासी विकास विभागाच्या ज्या आयुक्त मॅडम आहे यांनी नीट बघा, तुम्ही तरी खाणार का?
अतुल देवरे ठेकेदार.
तुम्ही तरी खाणार का? जर आमच्या मुलींच्या जीवाला जर काही धोका झाला तर आम्ही सगळे तात्काळ तुमच्यावरती गुन्हे दाखल करू, एवढं लक्षात ठेवा. सगळ्या ह्या ट्रायल भोजन ठेक्याच्या आदिवासी लोकांवरच का घ्यायचा? इतर जाती जमातीला तुम्ही एकदम सगळी सूट देता, आदिवासींवरच का ट्रायल घेता? हां, का आम्ही ट्रायल घेण्यासाठी का? हां, आदिवासी जर या देशाचा मूळ मालक आहे, हां, तर आम्ही त्या हिशोबाने ना, या अशा हा?
कशा आणलं? हा?
सगळं अजून अजून पण तुम्ही ते बघा, एक मिनटं, त्या ॲम्ब्युलन्स, एक मिनटं, सगळं त्या ॲम्ब्युलन्सवर मारा तुम्ही.
केसाला दिला तर कसं काय खाती ते?
अजून दोन दोन तीन तीन आमच्या मुली, दोन दोन तीन तीन मुली आमच्या तिथं रोज नेऊ राहिले. सकाळपासून 10 चक्र आल्या ॲम्ब्युलन्सच्या, सकाळपासून 10 चक्र झाले, अजून पण ॲम्ब्युलन्स इथं आहे. म्हणजे विचार करा, जर आमच्या मुलींची जर सेफ्टी जर कोणी घेत नसेल, आदिवासी विकास मंत्री जर आमच्या मुलींची सेफ्टी घेत नसेल, तर त्यांनी या गोष्टीचे विचार करायला पाहिजे.
त्याला जाई विचारा.
हे शेतकरी असे हेलपाटे देता, असे नाही खाता.
त्याला.
दिवा दिवा कशी?
हे बघा, याच्यामध्ये अहो बदला.
या अशा बितारी त्या स्वयंपाकी करतीलच का?
बटाटे काढू ना आपण काय. अहो, हे सगळं काढू ना, यांचं काही घरचं थोडं आहे का? आपल्या पोरांना देतात ना खायला. अहो, खूप खराब आहे.
हे काय बॅगा फोडून चेक करतात का?
चल रे, बर आणि ते गेटवर चल, गेटवर घे, गेटवर घे.
भाजीपाला कसा दिला म्हणून? निवडून निवडून नका टाकू, सगळंच खराब येतो.
ते सगळं टाक, सगळं सगळं टाक.
टाका सगळं.
अरे हे सगळं ठेव. शेतकरी आहोत ना आपल्याला जमत आहे ना.
जीव आहे त्याच्यात, पर जीव. फोडा ना, फोडा ना, फोडा ना, फोडा फोडा.
हा, फोडा ते फोडा.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हे काय?
जंतू. अशी अवस्था असेल का पुढे काही होणार नाही.
हे काय मग काढा ते, काढा संजय भाऊ, ते दुसरं काढा.
असं असेल तर कांद्याची कोण घ्यावं? कोण आहे ड्रायव्हर? कोण आहे रे?
कुठं काढाय? काढ रे, काढ ते काढ, काढ संजय भाऊ, काढ.
कोण आहे रे ठेकेदार? कोण आहे याचा पुरवठादार? कोण आहे? कुठला? थांबतोय. ती नको कोण काढू. ओय, ओय. ती नको कोण काढू, ती सडेल कोण काढ.
सडे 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 ही सडल आहे ना.
सडेल कोण काढ. हा काढ सडेल, सडेल कोण.
जा, उचल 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 उचल. जाऊ दे ना, आपण मार्केटमध्ये पण हेच करतो ना. बघा, बघू दे ना.
फोडा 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 फोडा.
इथं काय आहे? फोडा ते. हा ते काढा ते, काढा ते.
हे बघा, अक्षरशः सडलेला कांदा, सडलेला कांदा आहे सगळा.
सडलेला कांदा, हा हा, हे ते पूर्ण काढ, पूर्ण काढ ना ते. इथं काय एक काही इथं काय लिलाव करायला आलो का आपण?
म्हणजे 2 नंबर माल आहे तो.
ठेव खाली. थांब रे, जाऊ दे रे. चायला यांचं काय हे काय बाबाजी खरंच आहे का? काढ रे, काढ बाहेर. हे काय हे? हे पाय.
थांबा रे जॉनी.
नाही.
हे बघा.
मोडी आहे रा, या मोडी आहे.
अजून हे टमाटे बघा, हे टमाटे तुम्ही फेकता. घ्या. अहो, घ्या, खाली खाली घ्या ना. बघा तुम्ही.
या दिवसात दिला खातील.
हे घ्या. कोणा साहेब घ्या. हे शिमला पाहिजे.
आपल्या जर देखत अशी वस्तू येते आणि तिथून जर बिन पाहता डबा येतो, मग तिथं कंडिशन काय असेल?
या असं आपल्या मुलाला दिलं तर चालेल का?
याच्यामध्ये पण आहे. कोणी साहेब हे घ्या. खाली घे. खाली घे. वांगे बी घ्या ना.
वांगे वांगे होता, थांबा थांबा थांबा, वांगे वांगे होता.
नाही, नाही. कोणी साहेब, होता. होता. एक एक.
नाही नाही, वांगे राहू दे, हे बघा.
10 रुपये.
हा, दाखवा आता.
10 रुपये.
दाखवा. हा, वांगा पहा.
याच्यामध्ये डायरेक्ट जंतू दिसत आहे.
बाकीचे लोक हे करू.
आपल्याला डोळ्याने जंतू दिसत आहे, याचं फूड पॉइझन का होणार नाही? का विद्यार्थी
कांदे दिल्यावर काही सोसेल का?
विद्यार्थी का बरं आजारी पडणार नाही?
समजेल का? हा? आम्ही स्वतः शेतकरी, असे कांदे खाऊ घालू का? आम्ही डबे देऊ, आम्ही डबे देऊ. उचलू दे त्या गेटवर, चाल. ए, एकदम पुढे बसा रे. हा पळायला नको. हे पूर्ण भाजीपाला बघू ना. आपण कशाला माघार घ्यायची? हे बघा ना, हे वांगे का?
सांगता येईल का?
हे वांगे सांगता येईल का? पच पच करता येईल, वांगे सांगता येईल का? चोऱ्या करायच्या त्यांनी आणि आपण हे काय
आता धरा ना तुम्ही.
Marathi Kesari News साठी मुख्य संपादक दीपक सोनवणे, कळवण.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.